राग किंवा क्रोध ही सामान्य आणि नैसर्गिक भावना मानली जाते. रागाचा संबंध नवरसांशी देखील जोडला जातो. एखाद्या नात्यामध्ये आपले अस्तित्व स्पष्ट करण्यासाठी राग हे माध्यम अनेकांद्वारे वापरले जाते. आपल्या जवळच्या व्यक्तीवरती आपण नेहमीच्या हक्काने रागवत असतो, पण काही वेळेस हा रागाचा पारा जास्त तापल्याने जवळच्या नात्याची काटछाट होऊन माणसं दुरावली जातात. आपण ज्यांच्यावरती प्रेम करतो, ज्यांना आपले मानतो, त्यांच्यावरती आपण मनापासून रागवतो. ज्याबद्दल मनात काहीही नसते त्यावरती रागवणे शक्य नसते. रागाच्या रौद्र स्वरूपामुळे आपल्याला कामाच्या ठिकाणी देखील नुकसान होऊ शकते. तुम्हाला कशामुळे राग येतो ते टाळा. रागावरती नियंत्रण कसे ठेवायचे? तुम्ही रागावला आहात हे लक्षात येताच तुम्ही जे करत आहात ते थांबवा आणि ब्रेक घ्या. जे तुम्हाला चिडवत आहेत त्यांच्यापासून दूर जा, कारण तुम्हाला चिडवणारी कोणतीही गोष्ट टाळता आली तर शांत होणे सोपे होईल. दहापर्यंत हळूहळू मोजा. तुमच्या तार्किक मनाला तुमच्या भावनिक अवस्थेशी जुळवून घेण्यासाठी मोजणीवर लक्ष केंद्रित करा. हा एक प्रभावी मार्ग आहे ज्या ज्याद्वारे तुम्ही शिकू शकता रागावरती नियंत्रण कसे ठेवायचे. तुम्ही दहापर्यंत पोहोचेपर्यंत तुम्हाला अजूनही नियंत्रणाबाहेर वाटत असल्याने पुन्हा मोजणे सुरू करा. नंबर तीन, फिरणे. रागावरती नियंत्रण कसे ठेवायचे? फिरायला जाऊन तुम्ही तुमच्या रागावरती नियंत्रण ठेवू शकता. हे तुम्हाला शांत करते, तसेच तुमच्या सर्व स्नायूंना आराम देते. तसेच हे तुम्हाला विचार करण्यासाठी आणि तुमचे मतभेद सोडवण्यासाठी वेळ देते. नंबर चार, एक टाइम आउट घ्या. तुमचा दिवस कठीण असेल तेव्हा लवकर विश्रांती घ्या. परिणामी तुमची तणावाची पातळी कमी होईल आणि तुम्हाला अधिक आराम वाटेल. तुमच्या दैनंदिन जीवनातील तणावपूर्ण परिस्थितीपासून काही वेळ घालवण्यासाठी तुम्ही एखादे पुस्तक वाचू शकता, एक छोटासा नाश्ता खाऊ शकता किंवा तुम्हाला आवडेल असे काहीही करू शकता. नंबर पाच, बोलण्यापूर्वी विचार करा. जेव्हा तुम्हाला तणाव वाटत असेल तेव्हा तुम्हाला नंतर पश्चाताप होईल असे काहीतरी बोलणे सोपे आहे आणि म्हणूनच तुम्हाला शिकण्याची गरज आहे. रागावरती नियंत्रण कसे ठेवायचे? बहुतेक लोकांना त्यांच्या जीवनातील काहीतरी ही सामान्य स्थिती अनुभवली आहे. विचार करूनच बोलण्याची काळजी घ्यावी. नंबर सहा, तुम्ही शांत झाल्यावर चिंता व्यक्त करा. तुमचे मन स्पष्ट होताच तुमचा असंतोष ठाम पण आक्रमक नसलेल्या परिस्थितीत व्यक्त करा. इजा न करता किंवा इतरांवरती ताबा मिळवण्याचा प्रयत्न न करता तुमच्या मागण्या आणि चिंता स्पष्टपणे व्यक्त करा. नेमकं कारण ठरवा. तुमचा राग वाढवू देण्याऐवजी समस्येचे मूळ कारण ओळखून ते सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा त्याचा सामना करावा लागणार नाही. संभाव्य उपाय ओळखा. जर तुम्ही विचार करत असाल तर रागावरती नियंत्रण कसे ठेवायचे, तुम्हाला कशामुळे राग आला त्यावरती विचार करण्यापेक्षा तुम्ही समस्येचे निवारण करण्याचे काम सुरू केले पाहिजेत. आपण काय सुधारू शकतो आणि काय करू शकतो याबद्दल जितके शक्य असेल तितके वास्तववादी व्हा. स्वतःला आठवण करून द्या की रागावल्याने काहीही फायदा होणार नाही आणि गोष्ट आणखीन वाईट होऊ शकतात. विश्वासू व्यक्तीशी बोला. एखाद्या मित्राशी किंवा प्रिय व्यक्तीशी वैयक्तिकरित्या बोलणे हा तणाव हा तणाव कमी करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. तुमची चिंता एखाद्या विश्वासू मित्राकडे किंवा विश्वासपात्र व्यक्तीकडे करणे कधीकधी सुखदायक ठरू शकते. तुम्ही समोरच्या व्यक्तीकडून काय अपेक्षा करता ते स्पष्टपणे सांगा. जर जर तुम्हाला त्यांना समाधान देण्याची गरज असेल किंवा त्यांनी प्रतिसाद न देता फक्त एक चांगला श्रोता व्हावे अशी तुमची इच्छा असेल, तथापि लक्षात ठेवा की फक्त एखाद्यावरती आपला राग व्यक्त केल्याने तुम्हाला अधिक चिडचिड होईल आणि तुमचा राग वाढेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.